नांदगाव मतदार विधानसभा क्षेत्रातून वैशालीताई बिरुदेव व्हडगर या ताई उभ्या आहेत. मी सध्या त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. त्यांची भेट घेण्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि त्यांनी समाजासाठी, आपल्या मतदार क्षेत्रासाठी विकासात्मक काय कार्य करणार आहे याविषयी मी त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. वैशालीताई, तुम्ही उभे आहात, सांगा. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक सन वीस चोवीससाठी एकशे तेरा नांदगाव विधानसभा मतदारसंघातून सौ वैशाली बिरुदेव व्हडगर हे अपक्ष लढत आहेत. एक उच्च शिक्षित गृहिणी ते पिंपराळा गावाचे उपसरपंच म्हणून वैशालीताई व्हडगर यांनी आपली भूमिका पार पाडली आहे. स्वर्गीय रोडू अण्णा यांच्या स्वप्नासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार असं ब्रीद घेऊन वैशालीताईंनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. कोणताच गाजावाजा न करता, धुमाकूळ न घालता वैशालीताईंचा खेडेपाडे, वाडे आणि घरापासून ते थेट शेतापर्यंत जाऊन मतदारांच्या भेटी घेण्याचं काम सुरू आहे. यामुळे नांदगाव तालुक्यात वैशालीताई सध्या चर्चेचा विषय बनल्या आहेत. माझा समाजावर आणि नांदगाव तालुक्यातील जनतेवर पूर्ण विश्वास असून जनता मला मोठ्या मताधिक्याने निवडून देईल अशी भावना वैशालीताईंनी व्यक्त केली आहे. Express1 न्यूजसाठी नांदगाव सुनील कुमार ठाकूर यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी वैशाली बिरुदेव व्हडगर, उपसरपंच पिंपराळे, आम आदमी पार्टीची माजी जिल्हा सचिव आणि समाजसेवक.
बरं ताई, आपल्या अ, मेंढपाळ्यांच्या विषयी अ, जी आपली दयनीय अवस्था आपल्या मेंढपाळ्यांची चाललेली आहे हा, आणि आपली जी बालकं आहेत आज बघतो वस्त्र नाहीत, अन्नाचा प्रॉब्लेम आहे, रोजगार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती म मुलं, आपली मेंढपाळ्याची मुलं ही शिक्षणापासून अ, वंचित होत चालताना दिसतात ताई मला. मग याबद्दल तुम्हाला काय करणार तुम्ही?
असं काही मोठं चार्जेस नाही.
मी वाडे वस्तीवर जाऊन मुलांच्या शिक्षणासाठी नक्कीच प्रयत्न करेन. वाडी वस्तीवर शाळा शाळेसाठी फिरती शाळा काढेल.
वैशालीताई, तुम्ही गृहिणी म्हणून होते आतापर्यंत आणि त्यानंतर अचानक मग पिंपराळा अं, ग्रामपंचायत निवडणूक लढवली का तुम्ही?
हो.
मग त्यानंतर निवडून आलात आणि मग उपसरपंच झालात
हो. हो.
आणि गावाचा विकास करता करता काही लोकांनी तुम्हाला असं सांगितलं की निवडणूक, विधानसभा निवडणूक तुम्हाला लढवायची आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवात केली, असं आहे का?
हो.
का पहिलेपासूनच्या अगोदरपासून तुमची तयारी चाललेली होती?
नाही, तयारी नव्हती आणि तयारी केली आता आम्ही.
हां हां.
शेतकरी, मजूर व महिलांसाठी
भरीव काम,
भरीव काम करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा अच्छा, ठीक. वैशालीताई, निवडणूक आणि प्रचार सांगितला की तिथे गाजावाजा होतो, धुमाकूळ होतो आणि गाड्या लावणं, पार्ट्या करणं, सर्व काही मोठमोठ्या स्तरावर ते ह्याचा इव्हेंट चालतो.
असं काही मोठं चार्जेस नाही.
हा तुमचं तसं काही प्रकार दिसत नाही.
बोला बरं तुम्ही आता.
मी तुमचं समोरचं एक घर पाहतोय, एक टेंट टाकलेला छोटासा चांदणी आणि तुमचा प्रचार संथ गतीने सुरू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी हे सांगू शकते की मी आर आम सर्वसाधारण घरातील महिला आहे.
मी प्रत्येक अ, खेडोपाडी जाऊन, वाडो वाडेवस्ती जाऊन मी प्रचार कर अ, प्रचार करेन आणि गाजावाजा करणार नाही.
चालेल.
सर्वसाधारण घरातील महिला असल्यामुळे तेवढी परिस्थिती परिस्थिती नाही आहे.
वैशालीताई, तुमच्या प्रचाराची सुरुवात कशी करता तुम्ही?
ध्यानात ठेवा.
मी सकाळी सर्व स- घरातील सगळे कामं आवरून माझ्या
बढिया, चल.
लागतं ना.
प्रचाराला सुरुवात करते.
अच्छा, त्याच्यानंतर?
हो.
मी त्यानंतर एक अ, माझी गाडी आहे, त्या गाडीमध्ये दोन तीन कार्यकर्ते घेऊन मी प्रत्येक गावागावात, प्रत्येक खेड्याखेड्यात, प्रत्येक ठिकाणी जाऊन मी माझ्या अ, त्यांच्या समस्या जाणून घेते आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर, त्यांनी समस्या सांगितल्यानंतर मी अ, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हां. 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 हां.
असं मी बऱ्याच अ, महिलांना आणि अ, रो अ, यु
यांना विचारलं.
विचारलं, त्यांनी अ, समस्या देखील सांगितल्या आणि त्या समस्या देखील मी सोडवणार आहे.
बरं, महिलांची काय प्रतिक्रिया मिळाली तुम्हाला जर तुम्ही खेड्यात जाताय आणि मिळ बरं.
महिलांची अ, महिलांची अ, प्रतिक्रिया अशी भेटली की एकमेव महिला असल्यामुळे आम्ही नक्कीच तुम्हाला अ, मतदान देऊ आणि अ, तुम्हाला विजयी विजयी अ, विजयी ठरवू असे अ, बऱ्याच महिला बोलल्या आणि तुमच्या बरोबर आम्ही नक्कीच आहोत असं देखील त्यांनी सांगितलं.
हां. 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 अ- अच्छा, तुम्ही वाडे पाडे सर्व याला जाताय, धनगर वाड्यांवर सुद्धा जाताय.
त्यांना खूप आनंद झाला. हो हो.
अच्छा, तर त्या महिलांना थोडं काय वाटतं, आनंद होतो का त्या काही तुम्हाला गलत चुकीच्या एक प्रतिक्रिया देता की का उभे राहिले तुम्ही असं तसं काही?
नाही, त्यांना नाही नाही त्यांनी एक अ, मला बऱ्याच महिलांनी सांगितलं.
तुम्ही पण या ना.
मी शेत अ, कांदे लावणाऱ्या महिलांकडे देखील गेली.
हां.
त्या महिलांनी मला सांगितले, ताई तुम्ही उभ्या राहिल्या आहे, मी तुमच्या पाठीमागे आहे
या या ये ना. हा, राहू दे.
हं.
आणि नक्कीच तुम्हाला आम्ही अ, प्रे अ, हे
परिवारच आहे तो.
विजय करू, मतदान.
विजयी करू, मतदान देऊ, विजयी करू.
हां.
एकमेव महिला असल्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आनंदाने आम्ही मतदान करणार आणि तुमच्या पाठीशी राहणार.
हां. सामाजिक कार्य वगैरे करायला तुम्हाला आवडतं का? ही आवड पहिलेपासून होती का म, लग्न झाल्यानंतर?
लग्न झाल्यानंतर माझे अ, मिस्टरांना अ, मिस्टरांना देखील खूप आवड आहे आणि त्यांच्याबरोबर मी मी देखील सामाजिक काम करते.
हां. अच्छा, आणि पहिलेपासूनच आवड आहे समजा, आणि लग्न झाल्यापासून जास्त वाढ झाली आहे
हो.
हा, बढिया.
ना?
हा, चालू द्या तुम्ही.
अच्छा, एक गृहिणीप्रमाणे तुमची दिनचर्या चालू आहे. शेतात वाड्यात सर्व जाऊन, शेतात पहिले घरातलं कामावर सुरुवात करून आणि नंतर मग अ, आपलं हे.
हो. प्रचाराला सुरुवात करते आणि बरेच गावं पण घेतली आम्ही.
अच्छा.
बरेच गावं म्हणजे आम्ही साकुरी, मळगाव, अ, अ, भारडी, अस्तगाव, बोयेगाव या गावांना जाऊन भेटी दिल्या आणि त्यांचा प्रतिसाद खूप छान मिळाला.
हां. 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 अच्छा.
त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला आहे
नाही नाही, Express हा तसं
अच्छा.
आणि मी असंच
काही बोलू नका, काही प्रॉब्लेम नाही.
काम करत राहाल.
असंच काम करत राहणार.
वैशालीताई बिरदेव व्हडगर या तशाच पाहिल्या तर अतिशय ग्रामीण भागातल्या अति तळमळी आणि विद्या विविधत्या समाजसेविका आहे. मला असं वाटतं आपल्या ताई जर सर्व मतदारांनी प्रचंड बहुमताने निवडून जर दिलं तर वाड्यावरच्या, तांड्यावरच्या आणि आपल्या जे काही धनगर पाड्यावरती आपली जी मुलं भटकी जे शाळा वंचित असतात, आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे, मला पूर्ण आत्मविश्वास आहे आपल्या सौ वैशालीताई बिरदेव यांच्यावर की त्या नक्कीच पाड्यावरच्या एक एक मुलाला, जी मुलं शिक्षणापासून वंचित होतात त्या मुलांना अक्षरशः वस्त्रा चालू करतील, त्या फिरत्या शाळा चालू करतील आणि पाड्यावरच्या प्रत्येक मुलाला शिकवल्याशिवाय ते राहणार नाही आणि समाजात एक नवीन उच्च आणि चांगलं ज्ञान देऊन प्रत्येक पाड्यावरच्या मुलाला विद्या विकसित केल्याशिवाय राहणार नाही.
वैशालीताई, तुम्ही आता हे प्रयत्न करताय, प्रचार करताय, यावेळेस अ, धनगर समाजाचा काही प्रश्न वगैरे काही आता ऐकू ऐकू आले तुम्हाला काही?
धनगर समस्या धनगर समाजाच्या खूप समस्या आहेत.
हां.
त्या समस्या सोडवण्यासाठी मी विधान भवनामध्ये अ, आवाज उठवेन.
हां. आबा अच्छा, ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न.
प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवेन.
हां.